शुक्रवार दिनांक चौदा एप्रिल रोजी भारती ब्लड बँक सिन्नरचे संचालक कुणाल प्रभू गायकवाड यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून तसेच विविध महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांना भव्य महाप्रसाद भंडाराचे वाटप करण्यात आले. शुक्रवार दिनांक चौदा एप्रिल रोजी शहरातील देवी रोड परिसरात भारती ब्लड बँक शाखा सिन्नरचे संचालक कुणाल प्रभू गायकवाड यांच्या वतीने जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नरचे पोलीस उपनिरीक्षक डवले यांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तर पोलीस दराडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर टिळे साहेब यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अमोल झाडे यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी निवृत्ती आव्हाड, डॉक्टर सुशील पवार मान्यवर म्हणून उपस्थित होते. माणूस हा समाजशील प्राणी आहे व या समाजाप्रती आपण काही देणे लागतो या उद्देशाने कुणाल गायकवाड, महेश बेनके, विलास चौधरी, ऋषिकेश कातकाडे, अमोल कातकाडे, मंगेश चांदोरे, गणेश भाऊ, मंगेश भाऊ आदींच्या वतीने जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भारती ब्लड बँक सिन्नरचे संचालक कुणाल गायकवाड हे नेहमीच विविध कार्यक्रमातून आपले समाजाच्या प्रती ऋण व्यक्त करत असतात. त्यांच्या पुढील कार्यास अमोल झाडे यांनी शुभेच्छा दिल्या. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कोळी यांनी केले. तर यावेळी कुणाल गायकवाड यांनी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती साजरी होत आहे. चौधरी यांनी या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि गायकवाड साहेब, कुणाल गायकवाड हे आज आमच्याबरोबर उपस्थित आहे. हा उपक्रम राबवित आहे. आनंदाची गोष्ट आहे. यापुढेही सर्वांनी असाच आदर घ्यावा ही आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर यांच्या वतीने पूर्ण सहकार्याची भूमिका असेल. याचप्रमाणे आमचे आर्यन जाधव, बाजार समिती सिन्नर सचिव, हे दोन शब्द बोलतील.
आंबेडकर यांची आज एकशे बत्तीसावी जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. चौधरी साहेबांनी आणि त्यां गायकवाड साहेबांनी आजचा हा जो उपक्रम अ, हाती घेतला, तर त्यांचे मी प्रथमतः खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारी आहे त्यांचा. बाबासाहेबांनी केवळ एका समाजासाठी काम केलेलं नाही, तर सर्वांसाठीच काम केलेलं आहे. त्याचा आपण सर्वांनी उतराई होण्याचा प्रयत्न करावा अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. या जयंती निमित्ताने या भव्य दिव्य कार्यक्रमाचे जे आयोजन केले ते आमचे मित्र भारतीय ब्लड बँक शाखा सिन्नरचे संचालक श्रीयुत कुणाल भाऊ गायकवाड व त्यांच्यासोबतच त्यांचे सहकारी व मित्र परिवार विलास मामा चौधरी, महेश भाऊ बेनके, ऋषिकेश कातकाडे, रोहन भाऊ, अमोल भाऊ या सर्व मित्र परिवारांच्या मंडळींनी आज सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. श्री कुणाल भाऊ गायकवाड यांची ब्लड बँक आहे आणि ब्लड बँकच्या माध्यमातून ते समाजाची सेवा करत असतात आणि माणूस हा समाजशील प्राणी आहे. या समाजात राहताना समाजाचे ऋण फेडावे या दृष्टिकोनातून त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांसाठी महाप्रसादा महाप्रसाद तयार केलेला आहे. तरी सर्वांना विनंती की या महाप्रसादाचा आस्वाद सर्वांनी घ्यावा आणि त्यांची जी समाजाप्रती आपुलकी आहे, बांधिलकी आहे, त्यांनी ती अशीच जपावी व यापुढेही असेच उपक्रम त्यांनी हाती घ्यावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
बाबासाहेब आंबेडकर ह्या मान महामानवाला मी वंदन करतो आणि आज भारतीय ब्लड बँक चे संचालक श्री कुणाल भाऊ गायकवाड यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला या ठिकाणी कोणताही डी जे नाही किंवा ताशा नाही, अतिशय शांत पद्धतीने असे कार्यक्रम केला. हा एक आदर्श आपल्याला समाजापुढे राहील आणि त्यांना आमच्या सर्व टीमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना चौदा एप्रिलच्या हार्दिक शुभेच्छा.
बँक स्टोरेज संचालक माननीय कुणाल भाऊ गायकवाड यांच्या संकल्पनेतनं आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसावी जयंती आज या ठिकाणी पार झालेली आहे, साजरी करण्यात आलेली आहे. तरी कुणाल भाऊंच्या हस्ते समाजाची, देशाची सेवा अशीच अखंडितपणे सुरळीत सुरू राहावी या त्यांना शुभेच्छा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आज एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त आमचे मित्र माननीय कुणाल भाऊ गायकवाड यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलेले आहे आणि हा खरंच अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम असून कुणाल भाऊंच्या हातून यापुढे अशीच समाजाची सेवा घडत राहो. मी कुणाल भाऊंना व त्यांच्या सर्व टीमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.